नमस्कार मित्रांनो, पाहू शकता काजळी खिल्लार कालवड आहे, पहिल्या वेताची गाब आहे, आदत इन्शुमेशन भरलेलं आहे कपिला वळूचं. खिल्लार रचना फार्म लोणी देवकर इंदापूर येथील खिल्लार वळूचं इन्शुमेशन भरलेलं आहे कपिला खिल्लारचं. जरशा पाळलेल्या आहेत कंपल्सरी. जरशा कडबाकुट्टीची वैरण. जर्शीच्या गोट्यामध्ये एक खिल्लार गाय कंपल्सरी आहे. सुंदर खिल्लार आहे, शांत आहे. कासत हात घालून देते हात. शांत आहे, एकदम शांत आहे. माझी धाराला काय अडचण नाही वेल्यानंतर.
दाराला काय अडचण नाही.
किती महिन्याची गाभ आहे?
आता 4 महिन्याची गाभ आहे.
4 महिन्याची गाभ आहे.
हा.
वय काय झालं हिचं?
वय साधारणतः दीड वर्ष असेल. दीड पावणे दोन.
1.5 वर्षाचे, 1.5 पावणे 2 वर्षाचे.
हा.
पाहुणेच्यातनं कालवड आणली होती का विकत आणली होती का?
नाही, आपण खास सांभाळासाठी आणली होती काजळी. हा, विकत आणली होती.
हां हां.
लय खराब होती.
हम्म, हम्म.
आणली तेव्हा आता ढकलून दिल्या तर पडली असती.
हम्म, हम्म. नाव सांगा आपलं.
नाव आदित्य तानाजी शिंदे, राहणार निरवांगी.
हम्म.
मोबाईल नंबर 9970397619.
हम्म. तालुका, जिल्हा.
इंदापूर, पुणे.
गाय दुधासाठी सांभाळले का खास?
हा, दुधासाठी सांभाळले का?
हम्म, हम्म. पुढं मागं खोंड वगैरे झाला, कालवड झाली तर देणार.
हो, द्या ना.
गाय नाही द्यायची.
गाय नाही द्यायची.
हां, म्हणजे वडलोपार्जित ही आवड आहे का आपलं तुम्हीच आता नाद केलाय?
नाही नाही, पहिल्यापासूनच नाद आहे. खिल्लार हे एक दारात पहिल्यापासून सांभाळतो. हा, पहिल्यापासून.
पहिल्यापासूनच सांभाळताय का?
चल.
शांत आहे गाय. अशा शांत खिल्लार गाय भेटायला ही लागते, नशीब लागते एवढं शांत जनावर एवढं चांगलं दुधाच भेटायला. पहिल्यावर कालवड आहे, कास भरपूर मोठी करेल वेळेला झाल्यावर.
हा हा हा.
मानव कोणाच्यातनं आणलं होतं कालवड?
मानवरून बावकीतनं आणलं होतं आमच्या रस्त्यात.
त्यांनी काय सिमेंट भरवलं होतं का वळू भरवलं होतं?
पावले पावले. सिमेंट भरवलं होतं.
सिमेंटच भरवलं होतं खिल्लार गाईचं.
हा, खिल्लार गाई.
पाहू शकता, खिल्लार गायला सिमेंट भरलेलं, इंजेक्शन भरलेलं, त्यापासून झालेली कालवड ही 1.5 1.75 2 वर्षाची कालवड. ही कालवड आता हिला रचना खिल्लार फार्म, लोणी देवकर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या कपिला खिल्लार वळूचं सिमेंट भरलेलं आहे. गाई शांत आणि सुंदर आहे, चांगली सांभाळलेली आहे.
चल सर.
गाईच्या कासाचा झोळ चांगला आहे, म्हणजे दूध देणारी, चांगले दूध देणार. अजून भरपूर दिवस जायच्यात ना. जर्शी खिल्लार असणाऱ्या जर्शी दुधाच्या गाईच्या गोठ्या मालकाकडं कंपल्सरी एक खिल्लार गाय आहे.
पिंट्या, पिंट्या, आका, पिंट्या कुठे गेला रे?
ही गाब आहे आता.
गाब नाही.
हिचं वय काय आहे?
वय साधारणतः तिचं 2.5 वर्ष झाले का तिला?
2.5 वर्षे झाली.
हा, 2.5 वर्षाचं आहे.
हे पण लहान कालवड आणलं होतं.
हो, लहान आणलं होतं. मुलाखत घेतली. पहिल्यांदा कोण जाता वेल्यानंतर.
पहिल्या वेताला खोंड झालता हिला.
हा.
इंजेक्शन भरलं होतं पहिल्या वेताला का इंजेक्शन?
हो, इस्मिशन भरलं होतं. नाही, इस्मिशन भरल्यानंतर का गाभर राहिली नव्हती, परत ओळू भरला होता.
वळू कुठला भरला होता?
ओळू नेमसाखरचा.
कोणाचा?
ते मारणावर, सौरभ मारणावर.
कसला रेसचा वळू भरला होता की आपला शेती काम कर रेसचा वळू भरला होता.
रेसचा, रेसचा.
तो किती महिन्यात झाल्यावर खोंड विकला?
तो कोण साधारणतः 7 महिने झाल्यानंतर नेला.
कुठं विकला होता तो?
इंदापूर तरंगवाडी त्यांनी नेला व्यापाऱ्यांनी.
असं.
हा. आता दोन दात झाले.
आता दोन दाती झाले.
दोन दात झाले.
हे कुठून आणलं होतं कालवड?
ही कालवड खोरचेवरून आणलं होतं.
कोणाच्यातून?
ते हे खराताच्यानं आणलं होतं.
काय नाव त्यांचं?
नाव नाही सांगता येणार काय.
घर तिथे खिल्लार गाय कंपल्सरी आहे. यांचं नाव काय तुमच्या मित्र भावांचं?
यांचं नाव विजय दत्तात्रय भुजबळ.
विजय दत्तात्रय भुजबळ.
हां.
ही अजून माझं आली नाही का?
नाही आली हॅटवरती.
का भरले? हां,
आलती हॅटवर पण उन्हाळ्यामुळे भरली नाही.
उन्हाळ्यामुळे भरले नाही.
हां, नंबर सांगा सर.
सांगा.
9130298072.
खिल्लार पाहू शकताय. खिल्लारचं महत्त्व पटवून दे, खिल्लारचं संगोपनासाठी खिल्लारचं दूध, तूप, गोमूत्र, शेण शेती उपयोगी व सेंद्रिय शेती करण्यासाठी खिल्लारचे महत्त्व पटवून देण्यासाठी, खिल्लार संगोपन वाढवण्यासाठी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत खिल्लार पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत किंवा कशा व्हिडिओमध्ये काय कमतरता आहे, व्हिडिओ कसे बनवले पाहिजेत आणि गाय पालकांकडून काय अपेक्षा आहेत किंवा चॅनल व्हिडिओ करताना काय केलं पाहिजे किंवा तुम्हाला काय हवं आहे, तसे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू की तुमच्या आवडीचे व्हिडिओ बनवण्यासाठी, की जेणेकरून जास्तीत जास्त खिल्लार पालक, खिल्लार गौपालक, वळू मालक. तसे ह्या वर्षामध्ये आपण महाराष्ट्र कर्नाटक बॉन्ड सीमेवरील सर्वच यात्रांचे व्हिडिओ बनवलेले आहेत. चांगल्या खिल्लार, कोसा खिल्लार, धनगरी खिल्लार, म्हैसूर खिल्लार वळूंचे व्हिडिओ बनवलेले आहेत, आपण अपलोड केलेले आहेत. त्या खिल्लार मालकांचे, वळू मालकांचे पण नाव, पत्ता, फोन नंबर पण दिलेले आहेत.
की जेणेकरून नैसर्गिक रेतनासाठी गाई मालकांना उपयोगी यावे म्हणून. आणि शक्यतो ज्या गाईचं खोंड आहे किंवा कालवड आहे द्यायची आहे त्यांचा नाव पत्ता आपण देतोयच, म्हणून शक्यतो ज्यांनी दुधासाठी एक गाय सांभाळलेले गोट्यामध्ये ते गाय देणार नसतात. आणि बरेचसे व्ह्युअर्स कमेंट करतात की गाय देणार आहे का, नाव पत्ता फोन नंबर द्या, पण मालकाची इच्छा नसल्यामुळं कसं आहे ते देता येत नाही किंवा त्यांच्याकडून घेता येत नाही. धन्यवाद. व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.